उन्हाळ्याचे दिवस म्हटलं की ताटात कैरी ही आलीच. वाफाळलेला भात आणि ही चटकदार कैरीची कढी ही जर ताटात आली तर जेवणाची मजा काही न्यारीच येईल नाही का? चव तर अगदी अप्रतिम लागतेच, पण ही कढी अजिबात फुटत नाही. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen. तर सर्वप्रथम आपण एक हिरवी कैरी घेतलेली आहे. ही मी तोतापुरी कैरी घेतलेली आहे, फारशी आंबट नाही. आता याला आपण अशी या पद्धतीने पील करून घेतलेली आहे, म्हणजे वरचं साल आपण काढून घेतलेलं आहे. आणि आता याच्या मध्यम आकाराच्या आपण फोडी करून घेणार आहोत. मिक्सरला आता आपण 1/4 कप इतकं पाणी घालून बारीक दळून घेणार आहोत. साधारण 4 ते 5 लोकांसाठी आपल्याला एका कैरीची गरज पडते. यामध्ये साधारण आपण 3 कप इतकं पाणी घातलेलं आहे. आपल्याला कढी कितपत पातळ हवी त्यावर हे प्रमाण ठरतं. ते आता आपण साधारण 1.5 चमचा इतकं बेसन घालणार आहोत, त्यामुळे कढीला एक घट्टपणा यायला मदत होते. यामध्ये 1.5 चमचा इतकी आपण गुळाची पावडर घातलेली आहे. कैरीच्या आंबटपणानुसार याचा प्रमाण कमी जास्त होऊ शकतं. आता इथे कढई तापायला ठेवलेली आहे. यामध्ये 2 ते 3 चमचे इतकं तेल घालणार आहोत. तेल तापल्यानंतर यामध्ये जिरे मोहरीची आपल्याला फोडणी घालायची आहे. त्याचप्रमाणे यामध्ये बारीक चिरलेली मिरची, 2 मिरच्या, 1 चमचा धनेपूड, पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे पावडर, 1 ते 1.5 चमचा आलं लसणाची पेस्ट आणि हे कैरीचं मिश्रण आपण यामध्ये घातलेलं आहे. ओव्यामुळे याला एक वेगळाच असा स्वाद येतो. सर्व आता हे एकत्र करून घेतलेलं आहे. चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालणार आहोत आणि याला छान अशी उकळी आणायची आहे. काळजी करू नका, ही कढी अजिबात फुटणार नाही. आणि गरम गरम वाफाळत्या भाताबरोबर आपल्याला याला सर्व करायचं आहे. झाला ना आपला फक्कड असा बेत तयार. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा Marathi Katta Kitchen.